सो मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय chavand किल्ल्याच्या पायथ्याला. इथे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे. सेम पायऱ्या आपल्याला हडसर किल्ल्यावर देखील बघायला मिळतात. chavand किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. आणि मित्रांनो, त्या मित्रांनो, आता आपण चाललोय chavand देवी मंदिराकडे. पुष्करणी तलाव बघायला मिळतोय. हे आहे महादेवाचं मंदिर. इथे आपल्याला सात टाक्यांचा समूह बघायला मिळेल. हे सात टाक्या सात मातृकांना रिप्रेझेंट करतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे नऊ आणि आज आपण चाललो आहे chavand किल्ल्याची भटकंती करण्यासाठी. सो chavand किल्ला माझ्या घरापासून कमीत कमी पंधरा ते चौ सोळा किलोमीटर लांब आहे. सो जास्त टाईम नाही लागणार, अर्धा तास जायला लागन लागत. सो आज आपल्यासोबत येणार आहे माझा एक फ्रेंड. तर तो कोण आहे तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये कळेनच. सो जास्त टाईमपास न करता थेट निघूया आपण गडावर.
शिवरायांच्या जन्मभूमीमुळे पावन झालेल्या जुन्नरचा इतिहास आपल्याला सातवाहन काळात नेऊन ठेवतो. अनेक किल्ले, लेण्या, मंदिरे, पुरातन व्यापारी रस्ते आणि पर्यटन स्थळे आपल्याला या परिसरात पाहायला मिळतात. इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायच्या झाल्यास तर इतिहासातील सोनेरी कालखंडाचे पुरावे येथे आजही उभे आहेत. पूर्वीच्या काळी कल्याण बंदरावर उतरलेला माल नाणेघाट मार्गाने येऊन जुन्नरला येत असे आणि तो जुन्नर मार्गे पैठणला जात असे. पैठण म्हणजे सातवाहन काळाची प्रतिष्ठा.
मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय अशा ठिकाणी जिथून दोन वाटे वाट दिसतात ते. हा जी इकडची जी वाट आहे जाती chavand किल्ल्याकडे आणि सरळ जी आहे ती जाती दारेघाटाकडे. सो आपल्याला राईट टर्न घेऊन chavand किल्ल्याकडे जायचे.
नाणेघाटाच्या संरक्षणासाठी जिवधान, हडसर, निमगिरी, chavand, shivneri, नारायणगड अशा किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली आणि यापैकीच आपण chavand किल्ल्याची भटकंती करण्यासाठी निघालोय.
तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय अशा ठिकाणी जिथं आपल्याला मागं chavand किल्ला बघायला मिळतोय आणि या रोडनेच आपल्याला वरती जायचंय आणि डायरेक्ट थेट गडापर्यंतच्या पायथ्यापर्यंत आपली गाडी जाती. आणि हे जे मागचा रोड आहे हा जातो थेट नाणेघाटाकडे. नाणेघाट जिवधान आपण या रोडनी जाऊ शकतो पुढे. सो आपल्याला इकडचा हा रोड यूज करून आपल्याला वरती जायचं आहे. सो चला.
chavand किल्ला पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर आणि जुन्नरपासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. गुगल मॅपच्या साहाय्याने आपण थेट गडाच्या पायथ्यापर्यंत येऊ शकतो.
सो मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोचले chavand किल्ल्याच्या पायथ्याला. सो पायथ्यापासूनच इथं आपल्याला पायऱ्या आहे वरती जाण्यासाठी आणि इथे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे. I think four wheeler नाही येऊ शकत कारण की रस्ता खूपच खराब आहे. सो तुम्ही फोर व्हीलर त्या खाली हॉटेलकडेच, हा एक हॉटेल आहे तिथंच लावून या आणि टू टू व्हीलर इथं पार्क होऊ शकते, येऊ शकते आरामात गाडी. आणि आज आपल्यासोबत आहे आपले आपला मित्र साहिल, जो की पनवेलवरून आलेला आहे. त्याचा जुन्नरमध्ये काम होतं तर आज फ्री टाईम भेटला तर आलो किल्ल्यावर फिरायला. आणि या ठिकाणी आपल्याला अशी इन्फॉर्मेशन बोर्डसुद्धा बघायला मिळतात आहे. किल्ल्याचं इतिहास किंवा पूर्ण इन्फॉर्मेशन इथं या बोर्डवर दिलेली आहे. तुम्ही पाच मिनटं काढून हे वाचून मगच किल्ल्यावर जा, तुम्हाला फायदा प फायदेशीर राहील. अशी इन्फॉर्मेशन बोर्ड इथं लावण्यात आलेले आहे. आणि हा आहे वॉच टावर. मित्रांनो, आपण कमीत कमी पन्नास पायऱ्या चढून वरती आलो आहे आणि आपल्याला हे गाव दिसत आहे, हे आहे chavand गाव. आणि या गावाच्या नावावरूनच ग- गडाला I think chavand असे नाव पडलेले आहे. आणि त्या साईडला तुम्ही बघितलं तर पूर्ण माणिकडोहचा जलाशय आपल्याला नजरेत पडतो. खूप असा मोठा जलाशय आहे. आणि बाय the मित्रांनो, हा गडाचं दुसरं नाव म्हणजे प्रसन्नगड असं आहे, जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा किल्ला ताब्यात घेतला होता, जेव्हा जिंकून आपल्या ताब्यात घेतला होता, तेव्हा महाराजांनी त्या किल्ल्याला नाव प्रसन्नगड असे ठेवले होते.
chavand किल्ला जुन्नर तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेला एक किल्ला आहे. त्याचा इतिहास प्राचीन काळांपासून चालत आलेला आहे. chavand किल्ला इसवी सन दहाव्या शतकांपासून उल्लेखनीय आहे, परंतु याला महत्त्व प्रामुख्याने बहमनी आणि निजामशाहीच्या काळात मिळाले.
सो मित्रांनो, आता आपण अशा पॅचवर आहे जिथे आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसत आहे. त्या पायऱ्यावर चढून आपल्याला वरती जायचं आहे. So by the way railing लावलेले आहे म्हणून काही एवढं अवघड नाही वाटत. जर हे रॅलिंग नसते तर थोडं ट्रिकी झालं असतं काम, कारण की एका साईडला पूर्ण अशी खोलदरी आहे आणि रॅलिंग लावण्यात आलेले आहे.
chavand किल्ल्याचा प्राचीन इतिहास सातवाहन कालखंडाशी जोडला जातो. जुन्नर हा सातवाहन साम्राज्याचा महत्त्वाचा भाग होता. जुन्नर परिसर नाणेघाटाच्या जवळ असल्यामुळे व्यापारी मार्ग म्हणून प्रसिद्ध होता. या किल्ल्याचा उपयोग सैनिक बळकट स्थान आणि व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जात होता. बहमनी साम्राज्याच्या काळात chavand किल्ल्याला संरक्षक ठिकाण म्हणून विकसित करण्यात आले.
मित्रांनो, काही एवढं अवघड नाही आहे, कारण की रॅलिंगचा सपोर्ट खूप भेटतो आपल्याला. जर रॅलिंग नसते तर कदाचित खूप अवघड झालं असतं आणि काही वाटत पण नाही. पण पावसाळ्यात थोडं रिस्की आहे, कारण की वरून पूर्ण पाणी यायची शक्यता जास्त आहे. आणि या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण खोल दरी. सो काळजी घेऊनच यायचं आहे.
पुढे इसवी सन पंधराशेच्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात हा किल्ला आला. त्या काळात chavand किल्ला एक महत्त्वाचे संरक्षक केंद्र बनले होते. निजामशाहीच्या काळात या किल्ल्यावर विविध वास्तू, जलसाठा आणि मजबूत बुरुज उभारण्यात आले.
तो मित्रांनो, आता इथं आपल्याला आपण आलो अशा ठिकाणी जिथे आपल्याला असे पायऱ्या बघायला मिळतात. I think I think अशी सेम पायऱ्या आपल्याला हडसर किल्ल्यावर देखील बघायला मिळतात. सेम असेच आहे, म्हणजे दिशा पण सेम आहे आणि असे पण असे वरती चढायला पण सेम तसेच पायऱ्या आहे. सो खूप दमछाक करणाऱ्या पायऱ्या आहे खरं तर, खूप मोठे अख्खे गुडघ्यापर्यंत दगड आहे. सो जाऊया पुढे, बघू आपण काय काय. I think प्रवेशद्वार आलेलं आहे, तर बघूया पुढे जाऊन.
सोळाशे छत्तीसमध्ये निजामशाहीचा आदिलशहा आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजी महाराजांनी जो तह केला त्यानुसार chavand किल्ला मोगलांना मिळाला.
सो मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय chavand किल्ल्याच्या प्रवेशद्वारा इथे. हा आहे chavand किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या मधोमध आपल्याला गणेशाची मूर्ती बघायला मिळते कोरलेली. आणि या साईडला तुम्ही बघितलं असेल तर इथे पण आपल्याला गणेशाची मूर्ती बघायला मिळते. I think हे आहे देवड्या, देवडी आहे पारेकरांची खोली. आणि हा पूर्ण दरवाजा पूर्ण कातळात कोरलेला आहे. मित्रांनो, या किल्ल्याला या किल्ल्यावर अनेक राजवटींनी राज्य केलेले आहे, जसे की सातवाहन, बहमनी, निजामशाही, मुघलशाही, शिवशाही आणि पेशवे अशा राजवटींनी या किल्ल्यावर राज्य केलेले आहे. सो आपण जाऊया आतमध्ये, बघूया वरती काय काय.
पुढे सोळाशे बहात्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हरिश्चंद्रगड, महिषगड आणि हडसर या किल्ल्यांसोबत chavand किल्ला देखील जिंकून आपल्या ताब्यात घेतला आणि गडाला प्रसन्नगड असे नाव ठेवले.
सो मित्रांनो, आपण मुख्य दरवाजापासून साधारण दहा ते पंधरा पायऱ्या चढून वरती आल्यावर इथे आपल्याला एक तोफ बघायला मिळते किल्ल्यावर, जे की चांगल्या अवस्थेत ठेवण्यात आलेली आहे, जतन केलेलं आहे त्याचं चांगल्या अवस्थेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर chavand किल्ला मुघल साम्राज्याच्या ताब्यात गेला. मात्र मराठ्यांनी त्याला परत मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. पुढे पेशव्यांच्या काळात किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. पेशव्यांच्या काळात या किल्ल्याचा वापर राजकीय कैदी ठेवण्यासाठी केला जात होता.
सो मित्रांनो, इथं आपल्याला दोन वाटं बघायला मिळतात. एक जी आहे एक स सदरकडे जाते आणि एक पुष्करणी तलावाकडे जाते. सो आपण आधी पुष्करणी तलाव बघूया, मग आपण सदर बघू.
इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी chavand किल्ला जिंकला. त्यानंतर किल्ल्याचे महत्त्व लष्करी दृष्टिकोनातून कमी झाले. इंग्रजांनी किल्ल्याची तोडफोड करून त्याचा उपयोग कमी केला. इंग्रजांनी तब्बल शंभर ते दीडशे तोफगोळे मारून किल्ल्याची वाट उद्ध्वस्त केली.
मित्रांनो, इथे आपल्याला वाड्याचे अवशेष पण अवशेष बघायला मिळतात. इथे एक आधी चौकट असावी पूर्वीच्या काळात, इथे आता पूर्ण ढासळलेली आहे, आपल्याला फक्त अवशेष बघायला मिळतात. मित्रांनो, आता आपण चाललो आहे chavand देवी मंदिराकडे, जी तोफ गो तोफ गाड्यापासून थोडे पुढं आल्यावर एक वाट आहे chavand देवीकडे जाण्यासाठी. तर आता आपण तिकडे चाललो आहे. तो वाट चांगली आहे, फक्त गवत थोडं वाढलेलं आहे, कारण की आताच पावसाळा संपला आहे आणि एवढं गवत तर असणारच किल्ल्यावर. तर मित्रांनो, हे आहे chavand देवीचं मंदिर, जे की आता याला कलर वगैरे दिलेला आहे, चांगल्या अवस्थेत आहे.
पाण्याची सात टाक्या माहिती तुला? सारखं आहे ते आतमध्ये ते देवीचे
सो मित्रांनो, इथं आपल्याला आता गडाचे गडावर असलेली एक पाण्याची टाकी बघायला मिळते, की पाणी आहे त्याच्यात, पण खूप खराब पाणी आहे. आणि I think सो मित्रांनो, आपण वाड्याच्या अवशेषापासून थोडं पुढं आल्यावर इथे आपल्याला पुष्करणी तलाव बघायला मिळते. पुष्करणी तलाव बघायला मिळते, जे की चांगल्या पद्धतीने त्याची बांधकाम केलेलं आहे. आता पाणी आहे सध्या, काही बांधकाम दिसत नाही, पण खूप चांगल्या पद्धतीने अजून पण आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्या साईडला तुम्ही बघितलं तर तिथं देवडे आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक देवाचे मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि या साईडला आपल्याला महादेवाचं मंदिर बघायला मिळतंय. हे आहे महादेवाचं मंदिर आणि इथे आपल्याला तोफ पण एक इथे पुष्करणी तलावाच्या समोरच आपल्याला इथं महादेवाचं मंदिर बघायला मिळतंय. इथं आपल्याला नंदी बघायला मिळतंय आणि इथं महादेवाची पिंड आहे. मंदिर जसं पडलेलं आहे, पण स्ट्रक्चर वगैरे आपल्याला अजून पण दिसत आहे. सो आता आपण जाऊया थेट सप्तमातृका इथे, इथे सात टाक्या आहे आणि जाऊ तिथं बघू काय काय आहे. सो मित्रांनो, आपण पुष्करणी तलावापासून डावी साईडला आल्यावर इथं आपल्याला पौराणिक शौचालय बघायला मिळते. तुम्ही बघू शकता, पडझड झालेली आहे, सगळं पडलेलं आहे, पण अजून पण आपल्याला काही अवशेष वगैरे सगळं बघायला मिळतात ते चांगल्या पद्धतीत. सो मित्रांनो, आपण पुष्करणी तलावापासून थोडं पुढं आल्यावर इथे आपल्याला सात टाक्यांचा समूह बघायला मिळतोय, जो की आहे त्याला सप्तमातृका असं म्हणतात. आणि हे हे सात टाक्या सात मातृकांना रिप्रेझेंट करतात, जसे की ब्राह्मी, वैष्णवी, कौमारी, इंद्रायणी, महेश्वरी आणि वाराही आणि चामुंडाई. यामध्ये चामुंडाई सगळ्यात श्रेष्ठ मानली जाते आणि I think Chamundai नावावरूनच की गडाला chavand असे नाव पडलेले असावं. सो मित्रांनो, इथं आपल्याला गडावर असलेली एक पाण्याची टाकी बघायला मिळते, की पाणी आहे त्याच्यात, पण खूप खराब पाणी आहे.
सो मित्रांनो, आपला आता आपला किल्ला एक्सप्लोर करून झालेला आहे आणि आपण मी निघ आपण निघालो गाडा घराच्या दिशेने. बाय the way, किल्ला खूप इझी आहे. ॲक्च्युअली दोन तासाचा ट्रेक आहे, जास्त मोठा ट्रेक नाही आहे. आणि मध्ये एक पॅच आहे, तो कातळात कोरलेला आहे, पायऱ्या आहे तिथे, पण तेवढं पण अवघड नाही आहे काही. रेलिंग लावलेली आहे, कोणी पण जाऊन करू शकतो. काहीतरी I think चाळीस वयाचा एक माणूससुद्धा ट्रेक करत होता. एवढा काही अवघड नाही आहे, कोणी पण करू शकतो. बाय the way, experience खूप चांगला होता. जास्त मोठा ट्रेक नाही आहे, आपला इझी ट्रेक आहे. तो हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.